नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण फक्त गव्हाचं पीठ वापरून अगदी असा पौष्टिक आणि अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होणारा चटपटीत असा हा नाश्ता कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याचदा आपल्याला भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असतो आणि त्यावेळी तुम्ही हा अशा पद्धतीने छान अगदी गव्हाच्या पिठाचा चटपटीत असा नाश्ता अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार करू शकता. तर चला हा पौष्टिक असा नाश्ता तयार करण्याकरिता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर इथे पौष्टिक असा नाश्ता तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे एक काकडी घेतलेली आहे आणि काकडीची पूर्ण सालं काढून ही काकडी आपल्याला अशा पद्धतीने किसणीने किसून घ्यायची आहे. आता इथे काकडी किसून झाल्यानंतर अगदी मध्यम आकाराचा बटाटा आपल्याला बटाट्याची सालं काढून हा बटाटा सुद्धा आपल्याला याच पद्धतीने किसून घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही पदार्थ किसून झाल्यानंतर एक वाटी पालकचे पानं सुद्धा मी इथे बारीक कट करून यामध्ये घातलेले आहे. पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पालकाचे आपल्याला देठ यामध्ये टाकायचे नाही. त्यानंतर आता मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा व दोन हिरव्या मिरच्या यामध्ये छान बारीक करून घेतल्या आणि हे सुद्धा पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे एक बाउल गव्हाचं पीठ यामध्ये टाकून घेतलं. यासोबतच दोन ते तीन चमचे इतके आपल्याला बेसन पीठ सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपण टाकून घेणार आहोत अगदी अर्धा ते एक चमचा इतकी हळद आणि यासोबतच आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा ते एक चमचा इतका आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे. आता इथे सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचे छान बॅटर तयार करायचे आहे. तर या पद्धतीनेच मी इथे अगदी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने मी इथे अगदी असं दाटसर असं इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. यापेक्षा पातळ बॅटर आपल्याला करायचं नाही. त्यानंतर आता हे बॅटर झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांकरिता मुरायला ठेवायचं आहे. जर तुम्हाला इन्स्टंट करायचे असेल तर तुम्ही तसे देखील करून घेऊ शकता. तर इथे मी दहा मिनिटांकरिता हे बॅटर छान मुरायला ठेवलेलं होतं. आता इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनवर सगळ्यात आधी आपल्याला हलकंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर बॅटर टाकून अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा छान असा आकार येतो. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी असा जाडसर मी इथे हा मिनी पराठा तयार केलेला आहे. तर यापेक्षा खूप जास्त मोठा पराठा करू नका. तर त्यानंतर हा पॅन आपल्याला अशा पद्धतीने फिरून घ्यायचा आहे, म्हणजेच तेल सगळीकडे छान लागलं जातं. आणि त्यानंतर आता आवडीप्रमाणे यावर आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे. तर इथे चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर यावर आता झाकण झाकून अगदी मिनिटभराकरिता कमी गॅसवर हा पराठा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हा पराठा शिजवत असताना दोन्ही बाजूनी आपल्याला छान अगदी बदामी रंग येईपर्यंत हा पराठा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे एक मिनिट हा पराठा मी इथे एका बाजूनी शिजवून घेतला. त्यानंतर आता याला पलटवून आपल्याला दुसरी बाजूसुद्धा आपल्याला याची छान अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने इथे पलटी मारल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता खालच्या भागाने काय मस्त असा या पराठ्याला रंग आलेला आहे. तर पुन्हा आपण याला छान झाकण झाकून देणार आहोत आणि अशा पद्धतीने अगदी कमी गॅसवर हा पराठा मी इथे पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा एक मिनिट शिजवून घेतला आणि आता पुन्हा आपण याला पलटून बघूयात. जर तुम्हाला हा नाश्ता याहून जास्त पौष्टिक तयार करायचा असेल तर तुम्ही यामध्ये पुन्हा तुमच्या आवडीनुसार अजून जास्त भाज्या ॲड करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा इथे पहिलाच पराठा आपला तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा याला रंग आलेला आहे. आणि याच पद्धतीने मी आता सगळे पराठे छान तयार करून घेणार आहे. तर हे पराठे तयार करत असताना अजिबात खूप जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये हे पराठे बनवून तयार होतात. त्याचबरोबर हे पराठे लहान मुले सुद्धा खूप जास्त आवडीने खातील आणि ते टिफिनमध्ये सुद्धा पुन्हा पुन्हा बनवून मागतील. तर अशा पद्धतीने हा नाश्ता आपला इथे तयार आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.